ठरलं तर मग या मालिकेच्या 2 सप्टेंबरच्या भागामध्ये अर्जुन पूर्णाजीला तिची लव्ह स्टोरी विचारत असतो. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, अरे काही नाही, मी न तुझ्या आजोबांच्या आवडीच्या रंगाचे कपडे घालायचे आणि त्याच्यावरून ते नोटीस करायचे आणि मग त्यांच्या आवडीचे प्रत्येक रंगाचे कपडे घातल्यावरती मी मात्र या सगळ्यामध्ये त्यांच्या मनामध्ये माझं प्रेम मी ठसवू शकले, मी सांगू शकले, मी दाखवू शकले की माझं त्यांच्यावरती किती प्रेम आहे ते. कळलं? झालं? समजलं तुला काय हवं आहे ते? यावरती अर्जुन म्हणतो, हो पूर्णाई. यावरती पूर्णाई म्हणते, चला मग आता झोपा चला सगळ्यांनी. असं म्हणत पूर्णाजी सगळ्यांना झोपायला सांगते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, हो समजलं तर मला सगळं, पण मला एक गोष्ट नाही समजली, इतक्या रात्री तू इकडे काय करतेस? असं म्हटल्यावरती पूर्णाजी थोडीशी गडबडते आणि काही नाही, ते आपलं सहजच. अर्जुन म्हणतो, नाही नाही अगं, पण इतक्या रात्री सहज कशाला येशील तू खाली? यावरती पूर्णाई सांगते, अरे काही नाही, मला थोडं बीपी लो झालं. अर्जुन म्हणतो, बीपी लो झालं? पूर्णाई म्हणते, हो, म्हणजे मला वाटलं हो की माझं बीपी थोडंसं लो झालं, म्हणून म्हटलं काहीतरी गोड खायला. असं म्हणत पूर्णाजीची चोरी पकडली गेलेली असते. अर्जुन म्हणतो, काय गोड खायला? पूर्णाई म्हणते, हो रे. अर्जुन म्हणतो, थांब मी काहीतरी गोड आणतो तुला. असं म्हणत अर्जुन आता गोड काहीतरी आणण्यासाठी किचनमध्ये येतो. पूर्णाई खूपच खुश होते आणि त्यावरती पूर्णाई आणून देते. पूर्णाई बघते तर काय, अर्जुनने आणलेलं असतं ते म्हणजे एक केळं. अर्जुन म्हणतो, हे घे, हे केळं घे, तुझं बीपी तसंही लो झालंय ना आणि तुला या सगळ्यामध्ये शुगर डाऊन वाटते, तर ह्याच्यामध्ये रिच कॅल्शियम, रिच मिनरल हे सगळं सगळं आहे. यावरती पूर्णाई म्हणते, अरे असं काय करतोयस, मला ते केळं वगैरे काहीच नकोय. यावरती अर्जुन म्हणतो, काय केळं नको? पूर्णाई म्हणते, नाही. अर्जुन म्हणतो, मग तुला हवंय तरी काय? यावरती पूर्णाई म्हणते, ते ना सायलीने बिस्किट करून ठेवलेत बघ, गोड बिस्किट, ते बिस्किट हवेत मला. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, बिस्किट? नाही नाही हं, ते खूपच गोड आहेत. पूर्णाई म्हणते, मला चक्कर येते, मला चक्कर येते, काय करू मी? यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, एक बिस्किट देईन. पूर्णाई म्हणते, नाही, 3 बिस्किटं. अर्जुन म्हणतो, 3 नाही, 2. मग दोघांचं बार्गेनिंग ठरतं, 2वरती डील ठरते. अर्जुन 2 बिस्किटं आणण्यासाठी किचनमध्ये जातो. अर्जुन ज्या वेळेला किचनमध्ये जातो त्यावेळेला चैतन्य म्हणतो, वा वा, काय बार्गेनिंग करतेस ग तू, 3 काय 2 काय. पूर्णाई म्हणते, गप रे. आणि पूर्णाई परत ॲक्टिंग सुरू करते, चक्कर येते मला, चक्कर येते. अर्जुन तोपर्यंत सायलीने बनवलेल्या बिस्किटांचा डबा घेऊन आता इकडे येतो. इकडे आल्यावरती तो आता पूर्णाजीला एक बिस्किट देतो आणि दुसरं बिस्किट काढताना बदामाचं बिस्किट त्याच्या हातात येतं. बदामाचं बिस्किट हातात आल्यावरती तो ते बिस्किट आपल्या हातातच ठेवतो आणि दुसरं गोल बिस्किट पूर्णाईला देतो. आणि पूर्णाई म्हणते, अजून एक दे ना. यावरती अर्जुन म्हणतो, दोनची डील ठरले की नाही? दोनच, अजिबात नौटंकी करायची नाही, तुला 3 बिस्किटं मिळणार नाहीत. असं म्हणत अर्जुन पूर्णाईला दटावतो. पूर्णाई म्हणते, ठीक आहे. अर्जुन म्हणतो, जा चल आता तुझ्या रूममध्ये जाऊन तू बिस्किट खा. असं म्हणत अर्जुन पूर्णाईला रूममध्ये पाठवतो. पूर्णाई रूममध्ये गेल्यावरती मग आता अर्जुन तो बिस्किटांचा डबा पुन्हा एकदा पाहायला लागतो. त्याच्यामध्ये हार्ट शेपचं बिस्किट काढताना तुटलेलं असतं. ते बिस्किट पाहताना अर्जुन म्हणतो, सायलीने बिस्किटं चांगली बनवलेत, काहीतरी वेगळीच बिस्किटं बनवलेत. पण त्याच्या ही गोष्ट लक्षात येत नाही की ते हार्ट शेपचं बिस्किट आहे. चैतन्य म्हणतो, झालं, चल आता. यावरती अर्जुन म्हणतो, मला युक्ती सापडली ना पण. चैतन्य म्हणतो, हो की, तू पूर्णाईकडून सगळ्या युक्त्या काढून घेतल्यास, तुला कळलंय ना आता की सायली बहिणीकडून प्रेम आहे हे कसं काढून घ्यायचंय. अर्जुन म्हणतो, हो, आता याच्यामध्ये तुला महत्त्वाचा रोल करायचा आहे. उद्या सकाळी 7 वाजता माझ्या रूममध्ये ये. चैतन्य म्हणतो, का रे? यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करतोयस, सकाळी 7च्या आधी लवकर ये, कारण मग सायली खाली जातात. रूममध्ये 7 वाजता आलास ना की तू सायलींना माझा फेवरेट कलर ग्रीन आहे असं सांग. प्रत्येक गोष्टीमध्ये मला ग्रीन कलर आवडतो हे सांग. मग आपण एक काम करूया, मग बघूया ना त्या ग्रीन कलरची साडी नेसतात का, ग्रीन कलरच्या वस्तू घालतात का, म्हणजे आपल्याला सगळं समजेल ना. यावरती चैतन्य म्हणतो, गप रे, किती आडून आडून सगळं करत बसशील. तू एक काम कर ना, त्यापेक्षा डायरेक्ट जा रूममध्ये आणि त्यांना सांग की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, I love you, आणि संपला प्रश्न. यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि मी हे असं म्हटल्यावरती त्या माझ्या 2 सणसणीत थोबाडीत देऊन जर का मधुभाऊंसोबत घर सोडून गेल्या तर? काय सांगतोयस तू चैतन्य, जरा तरी लॉजिकल गोष्टी बोलायला शिक. चैतन्य म्हणतो, ठीक आहे, तुला वाटतंय ना सकाळी 7 वाजता मी तुझ्या रूममध्ये येऊन सायली बहिणीला तुझा फेवरेट रंग सांगावा, ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, शार्प 7 वाजता ये हं, नाहीतर त्या रूमच्या बाहेर जातात. असं दोघांचं आता ठरतं की उद्या सकाळी 7 वाजता सायलीला हे हे सांगायचं. मग चैतन्य आता झोपण्यासाठी जातो. अर्जुन मात्र स्वप्न बघत असतो की उद्या मी त्यांना सांगितल्यावरती त्या ग्रीन रंगाची साडी नेसतील, मग असं होईल, मग मला त्यांचं प्रेम समजेल. हे अशा गप्पा गोष्टी दोघांच्या चालू असतात. आता इकडे चैतन्याचा हात धरून अर्जुन त्याला झोपायला पाठवतो. मग चैतन्य झोपायला गेल्यावरती इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन आता चैतन्याची वाट पाहत असतो. अजून का नाही हा आला, अजून का नाही हा आला, काय झालं ह्याचा प्रॉब्लेम, असं म्हणत अर्जुनला जरा टेन्शनच आलेलं असतं. तोपर्यंत सायली उठलेली असते, सगळं आटपलेलं असतं, ती खाली जाण्यासाठी निघते आणि तोपर्यंत चैतन्य आलेला नसतो. आता काय करायचं? आता मात्र अर्जुनला जरा टेन्शन येतं. या चैतन्याला वेळेत यायला सांगितलं होतं तर हा वेळेत का नाही आला?
असं म्हणत अर्जुन आता विचार करतो, नाही नाही, जर हा चैतन्य नाही आला तर मलाच आता स्वतःला हे सगळं सायलीला सांगायला पाहिजे, कारण त्याला टायमिंग दिलेला, पण त्याला टायमिंगचं महत्त्व कुठचं. आता सायली सगळं उरकते आणि खाली जायला निघते. मग आता स्वतः अर्जुनलाच पुढाकार घ्यायला लागतो आणि जे काही आहे ते सायलीला सांगायला लागतं. त्यावरती आता इकडे सायली म्हणते, सर तुम्ही काय शोधताय? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही अहो, माझा तो फेवरेट रंगाचा शर्ट आहे तो हिरवा. तोपर्यंत अर्जुन चैतन्याला कॉल पण करत असतो की जेणेकरून चैतन्याने वेळेत यावं, पण चैतन्याचा कॉल पण लागत नाहीये, त्याची बॅटरी डाऊन झालेली असते आणि फोन स्विच ऑफ झालेला असतो. इकडे आता अर्जुन म्हणतो, काही नाही हो, माझं ग्रीन रंगाचं शर्ट आहे ना ते मला हवं होतं. यावरती सायली म्हणते, ग्रीन रंगाचं शर्ट? पण ग्रीन रंगाचं शर्ट तर तुम्ही जास्त काही घालतच नाही आहात. अर्जुन म्हणतो, हो मी घालत तर नाही, पण आत्ता मला हवे होतं. तुम्हाला माहिती आहे का ग्रीन माझा फेवरेट रंग आहे. सायली म्हणते, काय? त्या दिवशी मागे मी तुम्हाला कधीतरी विचारलं होतं तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं की लाल हा तुमचा फेवरेट रंग आहे. अर्जुन म्हणतो, हो तो माझा हल्ली हल्ली फेवरेट रंग झाला होता, पण पहिल्यापासून माझा फेवरेट रंग हा ग्रीनच होता. मी ना स्कूलमध्ये जाताना ग्रीन रंगाची वॉटर बॉटल, ग्रीन रंगाची बॅग, इतकंच काय ग्रीन रंगाची कॅप, ग्रीन रंगाचा रुमाल, असं सगळं घालून जायचो. तुम्हाला माहिती आहे का मी सगळं ग्रीन ग्रीन करून जायचो. मला ना खूप आवडायचं ग्रीन कलर. असं म्हटल्यावर ती सायलीच्या डोक्यामध्ये सुद्धा आता विचार यायला लागतात, अर्जुन सरांचा फेवरेट रंग ग्रीन आहे असं म्हणत ती खूपच खुश होते. आता हे सगळं चाललेलं असतं, अर्जुनने आपल्या मनातली गोष्ट सायलीपर्यंत पोहोचवलेली असते. झालं ॲक्च्युली अर्जुनचं आता काम झालेलं असतं, पण तेवढ्यात धडपडत चैतन्य येतो. उशिरा उठल्यामुळे त्याला जरा उशीरच झालेला असतो यायला, मग धडपड करत तो येतो आणि आता तो आल्यावरती अर्जुन म्हणतो, आता अर्जुनला विषय तो पुन्हा वाढवायचा नसतो, कारण ऑलरेडी जे काही सांगायचे ते सायलीला सांगून झालेलं असतं, पण हे चैतन्याला माहीत नसतं. अर्जुन म्हणतो, चल आपल्याला खाली ते मोरेंची केस स्टडी करायची आहे ना. यावरती इकडे आता चैतन्य म्हणतो, अरे हो, पण तू तुझा फेवरेट ग्रीन रंगाचा शर्ट का नाही घातलास? अर्जुन त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करत असतो की माझं ऑलरेडी बोलून झालंय झालंय, पण चैतन्याला इशारे काही कळत नाही. चैतन्य म्हणतो, सायली वहिनी तुम्हाला माहिती आहे का अर्जुनचा ग्रीन इतका फेवरेट रंग आहे ना, स्कूलमध्ये असताना सगळं ग्रीन रंगाचं घालून जायचा, कॅप सुद्धा, बॅग सुद्धा, आणि एवढंच काय तर जर का पाणी सुद्धा ग्रीन रंगामध्ये अवेलेबल असतं ना तर मी पाणी पण ग्रीन प्यायला असता, आणि ग्रीन कॉफी असते ना तर ग्रीन कॉफी पण प्यायला असता, इतका त्याचा फेवरेट रंग ग्रीन आहे. असं म्हणत चैतन्य अगदी जास्तच करत असतो. त्यावरती अर्जुन त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, चैतन्य चल ना खाली जाऊया. यावरती चैतन्य म्हणतो, अरे थांब, सायली बहिणींना तुझे किस्से सांगू दे की की स्कूलमध्ये असताना तुझा ग्रीन रंग किती फेवरेट होता, कसे कपडे घालायचास, बॅग पण ग्रीन रंगाचीच हवे. असं म्हटल्यावरती अर्जुन आता चैतन्याला सांगतो, चैतन्य चल आता आपण खाली जाऊया, चल लवकर केस स्टडी करायची आहे ना. यावरती चैतन्य थांबत नसतो. अर्जुन त्याला म्हणतो, चल लवकर चल. आणि त्यावरती चैतन्य म्हणतो, अरे असं काय करतोयस? यावरती अर्जुन त्याला हात धरतो खांद्यावरती आणि आता खाली आणतो. तोपर्यंत इकडे आता सायली विचार करायला लागते, अच्छा म्हणजे अर्जुन सरांचा फेवरेट रंग ग्रीन आहे, तर आता मी आज ग्रीन रंगाची साडी नेसते. जर मी ग्रीन रंगाची साडी नेसली आणि त्यांनी मला नोटीस केलं तर मात्र त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे हे मला पण समजेल ना. असं दोघंजणं एकमेकांच्या प्रेमाचा अंदाज बांधत असतात. तोपर्यंत इकडे आता सायली लगेचच कपाटातून ग्रीन रंगाची साडी काढते आणि ताबडतोब ती साडी नेसायला घेते आणि अर्जुन मात्र खाली येऊन थांबलेला असतो. इकडे सायलीने ग्रीन रंगाची साडी काढून ठेवलेली असते आणि ती बाकी सगळं आटपायला घेते. इकडे आता चिडलेला अर्जुन चैतन्याला स्टडी रूममध्ये घेऊन येतो आणि काय काय चाललंय काय तुझं? यावरती चैतन्य म्हणतो, अरे काय चाललंय म्हणजे, तूच तर मला म्हणाला होतास की येऊन ग्रीन रंग फेवरेट आहे सांग. अर्जुन म्हणतो, वेळेत वेळेत ये म्हणालो होतो. अरे किती वाजले, त्या खाली यायला निघाल्या होत्या, मग त्या खाली आल्या किचनमध्ये की मला सांगता आलं असतं का, म्हणून ऑलरेडी मी सांगून मोकळा झालो होतो. तू यायच्या आधीच मी हे सगळं सांगितलं होतं आणि तू काय केलंस? मूर्खासारखा एक तर उशीर आलास आणि पुन्हा माती खाल्लीस की पुन्हा नको ती बडबड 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 करायला लागलास. कळतंय का तुला काय केलंस ते? तू जे मी सांगितलं होतं तेच पुन्हा सांगायला लागलास. यावरती चैतन्य म्हणतो, सॉरी सॉरी, अरे माफ कर, काल रात्री बराच वेळ आपण किचनमध्ये गप्पा मारत बसलो होतो ना, त्यामुळे झोपायला खूप लेट झाला आणि त्यामुळे मला जागच नाही रे आली. यावरती चैतन्य म्हणतो, आणि म्हणून मला इकडे यायला उशीर झाला. अर्जुन म्हणतो, मग फोनचं काय केलंस? मी तुला किती कॉल केले, काय केलंस? फोन गार्डनमधल्या मातीमध्ये गाडून टाकलास का? मोबाईलचं झाड उगवायचंय का तुला? अर्जुन जे तोंडाला येईल ते बडबडत असतो, कारण तो खूप चिडलेला असतो. चैतन्य म्हणतो, अरे ऐक ना, त्याची बॅटरी डाऊन झाली आणि मग नंतर तो चार्जिंगला लावायला गेलो तेव्हा मला हे सगळं समजलं, त्यामुळे आता हे झालंय ना, जाऊ दे, तू नको हे करूस. अर्जुन म्हणतो, गप्प बस, आत्ता जर मला कोणी सांगितलं ना तुला शिक्षा करायला तर मी तुला नक्कीच शिक्षा केली असती. चैतन्य म्हणतो, ते जाऊ दे रे, स्वतःचा मूड कशाला खराब करतोयस? आता मनाची तयारी कर, सायली वहिनी ग्रीन साडी नेसून आता खाली येतील आणि तू त्यांना बघतच बसशील, बरोबर ना? चैतन्याला अर्जुन म्हणतो, हो हो, हे जर का होणार असेल ना तर तू काहीही केलंस तरी मी तुला हे सगळं पाहायला मला मिळणार असेल ना तर तू काहीही केलंस तरी तुला माफ करेन मी, असं म्हणत अर्जुन आता स्वतःच्याच मनाशी सायलीला पण ग्रीन रंगाच्या साडीत पाहतोय आणि आपलं प्रेम आपल्याला समजतंय हे स्वप्न पाहायला लागतो आणि चैतन्यवरचा राग पूर्णपणे विसरून जातो. तो चैतन्याला म्हणतो, चल तुला पण माफ करून टाकलं, असं म्हणत दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. तोपर्यंत किल्लेदार परिवारामध्ये आता रविराज वाट पाहत असतात ती स्केच आर्टिस्टची. वैभव नावाच्या स्केच आर्टिस्टला बोलवलेलं असतं आणि इकडे प्रिया आणि नागराज गडबडलेले असतात. काल रात्री झोपेच्या गोळ्या देण्याचा त्यांचा प्लॅन फसलेला असतो आणि त्यामुळे आता स्केच आर्टिस्ट आल्यावरती नक्की प्रतिमा काय स्केच काढेल, कसं काढेल या सगळ्याचं त्यांना टेन्शन आलेलं असतं. तोपर्यंत रविराज म्हणतात, प्रतिमा तू घाबरायचं काहीही कारण नाहीये. तू जे काही पाहिलं आहेस ना ते सगळं सगळं नीट वर्णन करायचं की झालं, मग या सगळ्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. त्यावरती नागराज म्हणतो, दादा अरे स्केच आर्टिस्ट राहिला कुठे? यावरती रविराज म्हणतात, येईल, त्याला बोलवलंय मी, माझ्या नेहमीच्या माहितीतला आहे आणि त्यामुळे तो येईलच लवकर, असं म्हणत आता मात्र इकडे रविराज स्केच आर्टिस्टची वाट पाहत असतात, प्रतिमाला कम्फर्टेबल करत असतात जेणेकरून तिला कोणत्याही प्रकारचं टेन्शन यायला नको. पण प्रतिमा थोडी घाबरलेलीच असते. तिला आता काय आठवेल काय नाही किंवा किती त्रास होईल याचं सगळ्याचं टेन्शन रविराजांना आलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सुमन म्हणते, खरंच किती निर्दयी आहे तो माणूस. यावरती रविराज म्हणतात, हो ना, ज्याने प्रतिमाचा चेहरा जाळला, तिला मारण्याचा प्रयत्न केला, त्या माणसाचं स्केच मात्र आपल्याला मिळालंच पाहिजे. सुमन म्हणते, मग काय, तो माणूस आहे ना, तो माणूस नरकात जाऊ दे आणि त्या माणसाचे जे साथीदार आहेत त्यांना किडे पडू दे, असं म्हणत सुमन बोलल्यावरती साथीदार म्हणजे नागराज आणि प्रिया हे दोघं जण गडबडतात. त्यावरती आता इकडे नागराज म्हणतो, सुमन जरा शांत बस, खूप काही बोललीस तू. सुमन म्हणते, काय बोलले मी? आपल्या वहिनींची ही अशी अवस्था करणाऱ्याला शिक्षा नको का मिळायला? यावरती आता इकडे प्रिया म्हणायला लागते, बघितलं तुमची अर्ध्या डोक्याची बाई बघितलीस, आत्ता जर का एक खून माफ असता ना तर आत्ता हिचा मी खून केला असता, असं म्हणत प्रिया आणि नागराज बोलत असतात. नागराज म्हणतात, सुमन जरा शांत बस, तुझ्या या बडबड करण्यामुळे प्रतिमा वहिनींना त्रास होऊ शकतो, असं म्हणत तो आता सुमनचं तोंड तर बंद करतो, पण मनातून पूर्णपणे घाबरलेला असतो की स्केच आर्टिस्ट आला आणि चित्र काढलं की झालं. मग प्रिया म्हणत असते, कळतंय का तुम्हाला, जर या अर्ध्या डोक्याच्या बाईने स्केच पूर्ण काढलं तर काय करायचं? तो महिपत तुमची सुटका होईल देईल काय, कळतंय का? आणि इकडे किल्लेदार आणि तिकडे महिपत, आपल्या दोघांचं पार सँडविच होऊन जाईल, तुम्हाला समजतच नाहीये. यावर नागराज म्हणतो, जरा थांब, जरा विचार कळू दे, तू बडबड बडबड करत राहिलीस तर मला काही सुचणार नाही. नागराज जरा विचार करत असतो तोपर्यंत वैभव येतो. वैभव आल्यावरती रविराज म्हणतात, ये वैभव ये.
आणि ते वैभवची प्रतिमाला ओळख करून देतो. वैभवला सांगतात की ही माझी बायको प्रतिमा आणि हा वैभव. हा न मी जेव्हापासून वकिली करतो ना तेव्हापासून स्केच आर्टिस्ट म्हणून हा खूप फेमस आहे आणि ह्याने माझीसुद्धा बरीचशी मदत केलेली आहे, असं म्हणत प्रतिमा आणि वैभवची ओळख करून देते. वैभव म्हणतो, या सांगणार आहेत का मला की स्केच कसं काढायचं ते? रविराज म्हणतात, हो, या तुला सांगतील की स्केच कसं काढायचं आहे, काय काढायचं आहे आणि तू काढ. असं म्हटल्यावरती तो स्केच आर्टिस्ट प्रतिमाच्या समोर बसतो. इकडे आता नागराज आणि प्रिया यांचे धाबे चांगलेच दणाणतात. आत्ता जर का याने स्केच व्यवस्थित काढलं तर आपलं काही खरं नाही असा विचार करत दोघंजण असताना इकडे आता रविराज म्हणतात, प्रतिमा तू एकदम कम्फर्टेबली बस बरं, तू कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घेऊ नकोस आणि ना त्या माणसाचं वर्णन कर. म्हणजे तू सांग त्याला दाढी होती, मिशी होती, त्याचा कलर कसा होता, काय कपडे घातलेले, कशा पद्धतीचे, असं म्हणत रविराज आता या सगळ्यामध्ये त्या माणसाचं वर्णन करायला सांगतात. मग प्रतिमा आठवायला लागते. प्रतिमा तो प्रसंग, त्याच्या आधी 22 वर्षापूर्वी घडलेला प्रसंग आणि आत्ता रिसेंटली कालच्या दिवसाला महिपतला पाहिलेला प्रसंग, हे सगळे प्रसंग मनामध्ये आठवते आणि तिला डोळ्यासमोर चेहरा येण्याच्या ऐवजी तिला ती सतत घटना आठवायला लागते. कशा पद्धतीने आपल्या तोंडावरती जळतं लाकूड टाकून आपलं तोंड भाजलं होतं, कशा प्रकारे आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. मग प्रतिमा थोडी पॅनिक होते. वैभव म्हणतो, तुम्ही मला तुम्हाला जे आठवेल ना ते पहिलं दुसरं सांगत जा, प्रत्येक वर्णन उलटं सुलटं असेल तरी चालेल, मी त्याच्यातून तुझा स्केच काढू शकतो, पण तुम्ही या सगळ्यामध्ये मला सांगत चला. असं म्हटल्यावर ती प्रतिमा पुन्हा एकदा आपल्यासमोर तो प्रसंग आणण्याचा प्रयत्न करते, पण प्रतिमाला चेहरा दिसण्याच्या ऐवजी ती जास्त पॅनिक होत असते. हा सगळा प्रकार समोर येतात प्रतिमा थोडी पॅनिक होते, डोकं धरते. इकडे तोपर्यंत अर्जुन खाली आलेला असतो आणि सायली ग्रीन रंगाची साडी नेसून येण्याची तो वाट पाहत असतो. चैतन्याला बोलत असतो, अजून का नाही सायली आली, अजून का नाही सायली आली? तोपर्यंत इकडे आता विमल येते, ब्रेकफास्टची तयारी करते. यावरती पूर्णाजी म्हणते, काय ग विमल, सायली नाही आली खाली अजून? यावरती विमल म्हणते, येतील सायलीताई, म्हणजे मगाशीच येऊन ब्रेकफास्टची सगळी तयारी करून गेल्यात त्या, आता येतीलच लवकर. अर्जुन विचार करतो, काय झालं असेल, का नसेल आली सायली, का नसेल आली? म्हणून तो आता डायनिंग टेबलवरती आता आपला हात ठेवतो आणि हाताने अस्वस्थ असल्यावरती आपण ज्याप्रमाणे टेबलावरती वाजवत बसतो तसं वाजवत बसतो आणि हे सगळेजण नोटीस करतात. पूर्णाजी सुद्धा नोटीस करते की अर्जुनचं काय चाललंय. इकडे मधुभाऊ नोटीस करतात की अर्जुनचं काय चाललंय. तोपर्यंत इकडे आता प्रताप, अश्विन आणि अस्मिता हे तिघंजण डायनिंग टेबलवरती येतात, ब्रेकफास्टला बसतात, अर्जुनला बसायला सांगतात, पण अर्जुनचं लक्ष जिन्याकडे असतं. आपल्या रूममधून सायली कधी बाहेर येते याच्याकडे लक्ष लागलेलं असतं. सगळेजण हे नोटीस करतात की अर्जुनचं काहीतरी बिनसलंय.
अर्जुन सारखं सारखं वरती बघतोय, काय बघतोय, कसं बघतोय हे मात्र कुणाला कळतच नसतं. त्यावरती आता इकडे सगळेच जण अर्जुनकडे पाहायला लागतात आणि अर्जुनकडे पाहायला लागल्यावरती इकडे आता सगळेच जण समजतात की अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीची वाट बघतोय. आणि आता सगळेजण अर्जुनकडे पाहत असताना इकडे आता चैतन्य मजाक मजाकमध्ये एक गाणं म्हणायला सुरुवात करतो आणि तो आता अर्जुनसाठी गाणं म्हणतोय. बरं, एकटाच नाही तर घरातले सगळेजण या गाण्यामध्ये सामील होतात आणि आता सगळेजण सामील होऊन एकत्रितरित्या सामूहिक गाणं गात आहेत. पण तरीसुद्धा अर्जुनचं लक्ष नाहीये की आपल्यासाठी गाणं गायलं जात आहे किंवा आपल्यासाठी सगळं हे बोललं जातंय. अर्जुनचं लक्ष फक्त आणि फक्त वरतीच असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये अर्जुनला कळतच नसतं की आपल्याला चिडवतायत हे गाणं म्हणून आणि त्यामुळे अर्जुन एकटक वरती बघत असतो. त्याच वेळेला पूर्णाजी पण या गाण्यामध्ये सामील होते. सगळेजण गाणं बोलतायत. चैतन्य म्हणतो, काय करतोयस अर्जुन? अर्जुनचं काही लक्षच नाहीये. तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणतात, प्रतिमा तू एकदम कम्फर्टेबल हो, कम्फर्टेबल हो आणि तुला ज्या गोष्टी आठवत आहेत ते सांग. त्या माणसाच्या चेहऱ्यावरती कसला व्रण होता का किंवा त्याचा चेहऱ्यावरती काही वेगळी खूण होती का? तुला जे आठवेल ना ते तू मला सांग, आपण त्याला सांगूया. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला वर्णन करायला सांगतात. त्यावरती प्रतिमा पुन्हा पुन्हा डोळे बंद करते आणि तिच्यासमोर महिपतचा चेहरा येण्याच्याऐवजी अंधुकशी ते घटनाच येते आणि घटना आल्यामुळे महिपतचा चेहरा समोर आला तरी प्रतिमा पॅनिक होते, खूप पॅनिक होते. ती एकदम अशी हलायला लागते आणि आता प्रतिमाला हलताना बघून सुमन म्हणते, काय झालं वहिनी, ठीक आहात ना तुम्ही? प्रतिमा म्हणते, हो मी ठीक आहे, असं म्हणत ती डोक्याला हात लावते. प्रतिमाला खूप त्रास होत असतो हे रविराजांना समजत असतं आणि त्यानंतर रविराज म्हणतात, प्रतिमा पण तरीसुद्धा तुला डोक्याला ताण द्यायलाच पाहिजे, काहीही झालं तरी तुला आठवायलाच पाहिजे की तुला काय दिसलं होतं, तो कोण माणूस होता, या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा आठवून घे आणि त्याशिवाय तुला कळणार नाही. पण प्रतिमा खूप पॅनिक होते आणि याच गोष्टीचा फायदा इकडे प्रिया आणि नागराज घेतात. प्रिया आणि नागराज म्हणाला का, दादा अरे बघ ना वहिनीची काय अवस्था झाली, अरे सध्या तरी आपण तिला काही नको विचारूया, थांबव हे सगळं. प्रिया म्हणते, हो आई काय होतंय तुला, आई तुला त्रास होतोय का बाबा? जर का आईला त्रास होत असेल तर हे सगळं थांबवा, मला नाही सहन होणार की या सगळ्यामध्ये आईला हा त्रास होत असेल तर, बाबा प्लीज प्लीज बाबा, असं म्हणत दोघं जण मुद्दामच ही प्रोसिजर थांबवण्याचा प्रयत्न करतात. तोपर्यंत सुमन म्हणते, वहिनी वहिनी काय होतंय, बोला ना तुम्ही, सांगा ना तुम्ही. पण बिचारी प्रतिमा काही बोलू शकत नसते, ती फक्त रडत असते. आणि तोपर्यंत मग आता त्या स्केच आर्टिस्टला पाठवण्यासाठी इकडे आता प्रिया आणि महिपती सांगतात आणि तेवढ्यापुरतं तरी त्यांची आता वेळ टळून जाते. हे झाल्यावरती इकडे सुभेदार परिवारामध्ये अजूनही सायली काही खाली आलेली नसते. सायली खाली न आल्यामुळे अर्जुन खूप अस्वस्थ होतो आणि तो चैतन्याला म्हणतो, अरे चैतन्य, कुठे आहे सायली, काय झालं त्याला? या चैतन्य म्हणतो, अरे थांब, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, असं काही करू नकोस, येतील सायली वहिनी. तितक्यात सायलीची चाहूल लागते, सायली खाली येत असते. अर्जुन तिच्याकडे पाहत असतो. आता ग्रीन रंगाची साडी नेसून सायलीने प्रूव्ह केलेलं असतं की अर्जुनचं वरती तिचं प्रेम आहे आणि आता ग्रीन रंगाच्या साडीमध्ये अर्जुनने तिला पाहिल्यावरती आता अर्जुन इकडे आता सायलीला पण समजलेलं असतं की आपल्या अंगावरची ग्रीन रंगाची साडीच अर्जुनला आवडलेली आहे. तोपर्यंत इकडे आता महिपत आणि प्रिया एक प्लॅन फसला म्हणून दुसऱ्या दिवशी पुन्हा स्केच आर्टिस्टला इकडे रविराजांनी बोलवले. त्या कारणासाठी आजच प्रतिमाचा खात्मा करायचं ठरवतात आणि प्रियाला उशीने तोंड दाबून प्रतिमाला मारायला सांगितलं जातं आणि तेच करण्यासाठी प्रिया रात्री येते आणि प्रतिमाच्या तोंडावरती उशी धरते. आता प्रिया कशी पकडली जाणार, प्रतिमा कशी वाचणार, पाहणं फारच रंजक ठरणार.